आज आपण आलोया मंदिरामध्ये. तर कुठलं मंदिर आहे काय, चला दाखवतो. आपणही शेवटपर्यंत पहा. आपण पाहतोय हे कासव लक्ष्मी मान मानलं जातं, मानतात. प्रत्येक मंदिराच्या समोर देवाच्या पुढं असते. आता आपण पाहूया देवबाप्पा. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे, आपण पाहतोय. हे मंदिर आहे ज्योतिबाचं आणि या मंदिराचा पूर्ण गाभारा अशा पद्धतीनं डेकोरेट केलेलं आहे, आपण पाहतोय. अतिशय सुंदर. आणि इथं घंटा किती माहिती आहे का मंदिरामध्ये? एक, दोन, तीन, चार. हां, अतिशय सुंदर आणि सुशोभीकरण अतिशय चांगल्या प्रकारे केलेले आपण पाहिलं. ज्योतिर्लिंग आरती, जय देव जय देव जय केदारा, अशा पद्धतीनं आरती आहे, आपण पाहतोय. आणि या ठिकाणी आरशे वगैरे खूप मोठे आहेत, आपण पाहणार इथं पाहायला भेटेल. केवढा आहे पहा.
एकच नाही तर दोन आहेत सेम. हीच ती पालखी ज्योतिबारायांची. जुन्या ह्याच्यात हे केलेलं आहे, जुनं आहे डिझाईन वगैरे कशी लाकडी या हे. मंदिराला प्रदक्षिणा घालूया. या ठिकाणी आल्यानंतरनं श्री क्षेत्र कोल्हापूर या ठिकाणी आठवते, तिथं पण अशाच प्रकारचं मंदिर आहे, पण ते मंदिर खूप मोठं आहे. पण हे गाव पातळीवरचं मंदिर आहे, पण सेम तशा प्रकारचं इथं आहे. पोरांचा खेळ चाललाय आणि इथनं आपण थेट पुन्हा आतमध्ये आलो. इथं नगारा आहे, ॲटोमॅटिक वाजणार. तर मोटर वगैरे आहे. इथनं लाईटची सिस्टीम दिलेली आहे. हे चालू झालं की हे हे ह्याच्यावरती आपटणार, हे ह्याच्यावर आपटणार, पुन्हा आवाज येणार. आणि ही चेन फिरली की ह्याच्यावरती ह्या जे दोन आहेत ते ह्याच्यावर आपटणार. आपण ह्याचा आवाज पाहू शकता. आहे का?
जोतिबाच्या नावानं चांगभलं बोला. मुलांना देखील माहिती झाली या काय म्हणायचं असतं आणि काय म्हटल्यानंतर काय बोललं पाहिजे. तुमचं गाव कुठलं सगळ्यांचं?
कोंढवे.
ह्याच गावचं का?
हो.
तुझं नाव सांग दिदे.
आराध्या विक्रम बाबर.
तुझं?
आराध्या बजरंग निंबाळकर.
तुझं?
पार शंकर निकम. पार्थ शंकर निकम.
पार्थ शंकर निकम. तुझं
विश्वजित विक्रम बाबर. शौर्य आशिष निकम.
काय?
शौर्य आशिष निकम.
शौर्य निकम. चला ओके, धन्यवाद तुमचं. जाऊ शकता आता तुम्ही खेळायला. आणि यात मंदिराच्या बाहेर आपण पाहतोय इनामदार बंधू. ज्यावेळेस आपण महावितरणला कार्यरत होतो, आपले ग्राहक, चला थेट भेटूया. आपण सातारचे गुरुवार पेठमध्ये इनामदार दुकान पेढवालं, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
महावितरण कंपनीचा कर्मचारी Vikas Nale.
हो, लाईटवाला लाईटवाला बरोबर बरोबर.
हा,
आता कुठं लागलं? आता कुठं
आता निवांत या, आलोय देवदर्शनाला.
कुठं कामाला कुठं आता?
निवांत आहे
काम
नाही
विक्रम सोडलं का बरं?
हो. काय लोकांची बिलं मागायची, काय तुमच्याकडे आल्यावर तुम्ही बिलं द्यायना.
नाही नाही नाही, आपलं दिल तुला माहिती नाही, ठेवत नाही आपण कधी.
आ बिलाला मागायची गरज नाही ह्यांना, ॲटोमॅटिक भरलं जात होतं. जायचं, पत्ता विचारायचा, बाबा हे कुठे आहेत, ह्यांचं घर कुठे या, तरी त्यांना विचारायचं.
तरी द्याच सहकार्य करायचं.
हां, इथं पेढा बी खायचा अशा पद्धतीनं ॲटोमॅटिक पेढा मिळत होता.
लॉकडाऊनला बी मिळत होता.
हां, आणि आपण दुकानावर पेढं बिडं खाऊन मस्त मध्ये निघत होतो. तुमचं नाव सांगा संपूर्ण ह्याच्यात.
मोहम्मद नबी इनामदार.
आवाज येऊ द्या की त्याला.
मोहम्मद नबी इनामदार, गुरुवारपेठ चारशे दोन, सातारा.
हां, राहणार. आपली ओळख कशी होती,
एक नंबर होती.
कशी झाली?
लाईटच्या बिलाबद्दल माहितीसाठी.
हां,